अतिशय सुरेख असा रंग आलाय, तुम्ही बघू शकता किती मस्त असा रंग आलाय आणि एकदम तर्री तर बघा किती मस्त आली. हे बघा, आणि मी वरण उचलून पण दाखवते किती मस्त दिसतंय, एक सारखं असं वरण दिसतंय. चला तर पटकन रेसिपीला सुरू करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबून ऑल करा. नमस्कार, कुक विथ कुसुममध्ये मी कुसुम तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत भोकरी वरण. तर हे वरण एकदम मस्त लागतं, अतिशय टेस्टी लागतं आणि कोणीही हे वरण न खाता राहणार नाही असं वरण आहे हे. त्यासाठी तूर डाळ घेतली एक वाटी आणि हे घेतले मूग डाळ आणि मसूर डाळ अर्धी अर्धी वाटी, अशा दोन वाट्या डाळींचं मी वरण बनवणार आहे. हे बघा, दोन्ही डाळी मस्त असं धुवून घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन वेळेस आणि कुकरमध्ये लावून घ्यायचं ते. कुठलाही माणूस असू द्या, तो हे वरण एकदम तीन ते चार वाट्या आरामात खाईल असं वरण लागतं हे. खूपच टेस्टी लागतं हे वरण. याला भोरसुरी वरण पण म्हणतात, कारण तिकडच्या लोकांमुळे किंवा गावामुळे हे नाव पडलं आहे भोरसुरी म्हणून. आणि असंही म्हणतात की तिथल्या पाण्यामुळे या वरणाला खूप छान चव येते त्या गावातील पाण्यामुळे, म्हणून काही लोक तिथल्या आसपासचे लोक त्या गावातलं पाणी घेऊन हे वरण बनवत होतात. तर इथं मी कुकर ठेवला आहे शिट्ट्या होण्यासाठी. तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या याच्या, तीन ते चार. हे इथं घेतलंय कांदा, लांब लांब चिरून घेतलाय कांदा, दोन मोठे कांदे घेतले होते मी. अद्रक लसूण पेस्ट घेतले, खोबरे घेतले खिसलेलं, खिसलेलं खोबरं परत एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं त्याला, मग नाहीतर ते दातात येईल. हे इथं शहा जिरे घेतलेत, एक मोठा चमचा चहा शहा जिरे घेतलेत आणि हे खडे मसाले घेतलेत. हे इथे घेतलंय मिरे घेतलेत एक सात आठ मिरे, लवंगा घेतलेत चार पाच, दालचिनीचे तुकडे घेतले दोन आणि दोन विलायची घेतली हिरवी आपली, आणि आपले साधे जिरे घेतले दोन मोठे चमचे. आणि हे आहे पुदिना पावडर. तुमच्याकडे जर अख्खा पुदिना पावडर सॉरी हे आहे धना पावडर आहे, धना जर असेल तुमच्याकडे अख्खा तर तुम्ही धना वापरू शकता. मी पुदिना धना पावडर घेतला. आणि हे आहे आपलं घरी बनवलेलं काळं तिखट, हे आहे लाल तिखट आणि हा आहे गरम मसाला, हे आहे मीठ आणि इथे घेतली आहे मी कोथिंबीर चिरून. तर चला आपण वरण बनवायला सुरू करूया. हे इकडे डाळ शिजून रेडी झाले, त्यामध्ये मी हळद टाकलं होतं आधीच, नंतर टाकले मीठ चवीनुसार, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ही बघा डाळ किती स्मूथ शिजून रेडी झाली.
एकदम छान शिजली पाहिजे डाळ आपली, स्मूथ शिजली पाहिजे. त्याला थोडीशी कच्ची असेल तर तुम्ही परत एकदा कुकर लावून घेऊ शकता. आणि इथं एक मोठं पातेलं घेतलंय मी, कारण मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे त्यामुळे मोठं भांडं घेतलंय. तर त्यामध्ये जे आपण खडे मसाले घेतले होते थोडंसं तेल टाकून ते खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. थोडेसे भाजून झाले खडे मसाले की त्यामध्ये कांदा घ्यायचा, जो आपण लांब लांब कट करून घेतला होता कांदा, तो कांदा टाकून घ्यायचा. हा कांदा टाकून घेतलाय. आता हा गोल्डन एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा मस्त भाजून घ्यायचा. खूपच टेस्टी लागतं वरण, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हे वरण बनवताना कधीही कमी क्वांटिटीमध्ये बनवू नका, कारण ते सगळ्यांना मी गॅरंटी देऊन सांगते की सगळ्यांना खूप आवडेल. हे बघा गोल्डन कलरचा झाला आहे कांदा, तरी अजून थोडं भाजून घ्यावं लागेल याला. हे बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये मी
खसखस टाकते दोन चमचे.
हे आहे खसखस, ते दोन चमचे टाकून घेत आहे मी. या वेळेलाच खसखस पण भाजून घ्यायचं, मस्त भाजून घ्यायचं ते पण गोल्डन कलर येईपर्यंत. त्याला पण खसखसमुळे जी आपली डाळ आहे ती एकजीव होईल छान आणि त्याची चवही दुप्पट होईल, म्हणून खसखस तुम्ही घ्यायला विसरू नका. यामधला कुठलाच इन्ग्रेडियंट्स स्किप करायचा नाही, शक्यतो सगळे इन्ग्रेडियंट्स तुम्ही अवश्य घ्या, जेणेकरून भोकरी वरण खूपच चवदार होईल. तर आपलं हे भाजून रेडी झाले सगळं जिन्नस. तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते थंड करण्यासाठी. थोडंसं थंड झालं की याला मिक्र मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे याचं. याला आता थंड करायला ठेवून देणार आहे दोन मिनिट. आता त्याच भांड्यामध्ये पातेल्यामध्ये तेल टाकून घेते. भरपूर असं तेल लागेल, तुम्ही क्वांटिटीनुसार बघू शकता तुमच्या. तेल जास्त प्रमाणात टाकावंच लागेल याला, कारण मस्त अशी वरी तर्री येते तेलामुळे, छान लागतं. तर तेल टाकून झालं की त्यामध्ये आपले जिरे टाकायचे, साधे जिरे टाकायचे, शहाजिरे आत्ताच नाही टाकायचे, कारण ते शहाजिरे खूप पातळ असतात म्हणून ते लवकर करपले जातात. तर आता कढीपत्ता टाकून घेतला मी यानंतर. कढीपत्ता पण मस्त तडतडला की त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायचं. मस्त असं दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलं आहे. मस्त लसूण पण छान भाजून घ्यायचं अद्रक लसूण. हे बघा अशा पद्धतीने भाजून झालं. गोल्डन कलरचं होऊ द्यायचं लसूण, जेणेकरून त्याची चव मस्त येईल.
आपल्या महाराष्ट्रामध्ये खूपच आवडीने खातात हे वरण. हे बघा, लसूण मस्त भाजून झाले आणि आता त्यामध्ये जे खिसून किंवा वाटून घेतलं होतं खोबरं आपण ते टाकून घ्यायचं यामध्ये. छान खोबरं पण छान भाजून घ्यायचं. हे बघा, भाजून झालं आहे खोबरं पण छान मस्त असं गोल्डन कलर आला आहे त्याला पण. आता खोबरं भाजून झालं की त्यामध्ये टाकायचे शहाजिरे. शहाजिरे आत्ता या वेळेला टाकायचे, ते आधी नाही टाकायचे कारण ते लवकर टाकल्यामुळे जळून जातील. आपली फोडणी होत आली की ती शहाजिरे टाकून घ्यायचे. तर आता हे तो जे आपण कांद्याचा मसाला बनवला होता तो वाटून घेतला आहे आणि तो मी आता टाकून घेत आहे यामध्ये. हा बघा, मसाला सुका जर वाटत नसेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला वाटू शकता. तो मोठा नाही राहिला पाहिजे, एकदम बारीक असा मसाला वाटून घ्यायचा, नाही तर तो वरण खाताना तोंडामध्ये येईल, कारण दालचिनी वगैरे आहे त्यामध्ये, म्हणून त्याला पेस्टच करून घ्यायचं पाणी टाकून. आणि हे इथं घेतलं आहे टोमॅटो प्युरी, एक वाटी टोमॅटो प्युरी घेतली आहे मी यासाठी. यामुळे आंबूस अशी चव येईल मस्त अशी वरणाला, खूपच टेस्टी लागेल यामुळे. कुठले जिन्नस तुम्ही स्किप करू नका, जमेल तितकं सगळं साहित्य जमा करा यासाठी, जेणेकरून खूपच टेस्टी होईल तुमचं वरण. तर मस्त असं भाजून झालं आहे दोन्ही, टोमॅटो प्युरी पण भाजून झाली. आता यामध्ये टाकते मी धना पावडर, लाल तिखट टाकायचं, आपले जे सुके मसाले घेतले होते ते टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, हे काळं तिखट घरी बनवलेलं, काळं तिखट पण अवश्य घ्या तुम्ही. आणि हा घेतला आहे गरम मसाला, चमच्याने आपल्या खायच्या चमच्याने दोन दोन चमचे घेतला आहे मी सगळं जिन्नस. ते पण मस्त मिक्स झाले की मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. हे बघा, आपण डाळीमध्ये पण मीठ टाकलं आहे ते लक्षात ठेवायचं, नाहीतर इथं जास्त टाकल्यामुळे मीठ जास्त प्रमाण होईल मिठाचं. हे बघा, सगळे मसाले छान भाजून झालेत. आता यामध्ये वरून टाकायची कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. मस्त, किती मस्त झालाय आपला मसाला रेडी झाला आहे. डाळीचा फोडणी रे-, रेडी झाली आहे. आता यामध्ये आपण जी डाळ ठेवली आहे फेटून ती टाकून घ्यायची. मस्त, आहा, खूपच छान सुगंध येतोय मसाल्यांचा.
हा हा हे बघा मस्त दिसतोय. आणि पाणी टाकून घ्यायचं. यानंतर सगळं मिक्स करून झालं की वरून पाणी टाकायचं. पाणी प्रत्येक वेळेस मी सांगते, पाणी जेव्हा तुम्ही भाजीसाठी किंवा वरणासाठी वापराल तेव्हा गरम करूनच वापरत जा. इथं मी गरम करून पाणी घेतलं आहे. हे बघा दोन जग मी पाणी टाकलं आहे, कारण मला भरपूर डाळ बनवायची आहे. ही डाळ दहा माणसांना पुरेल इतकी बनवत आहे मी, पोटभर पुरेल अशी बनवत आहे. हे बघा, आणि सुरुवातीला डाळ पातळच वाटेल, पण नंतर शिजल्यानंतर त्याला एक दहा मिनिट तरी शिजत ठेवावं लागतं, उकळी येत ठेवावं लागतं त्याला. त्यानंतर त्याला त्यामध्ये खसखस टाकलेलं असतं आपण, त्यामुळे त्याला आळसटपणा येतो. म्हणून सुरुवातीला वरण पातळच ठेवायचं. नंतर डाळीमुळे ते शिजवल्यामुळं एकदम छान आळसटपणा येतो, वरण घट्ट होतं. आणि सगळ्यात शेवटी वरून टाकायची आहे कसुरी मेथी. वरण झालं रेडी की वरून मस्त अशी कसुरी मेथी टाकून द्यायची, त्यामुळे पण डाळीला एकदम छान चव येते. म्हणून कसुरी मेथी पण अवश्य वापरा तुम्ही. ही बघा उकळी येत आहे डाळीला, आता एका बाजूने उकळी येत आहे. तर आता ही डाळ मस्त उकळून घ्यायची. ही बघा एक दहा ते पंधरा मिनिट शक्य होईल तितकं तुम्हाला डाळ उकळून घ्यायची बारीक गॅसवर, जेणेकरून मस्त असं ते खोबऱ्याचं ते तेल सुटेल आणि मस्त अशी तर्री येईल त्यावर. तर आता मी अर्धवट झाकण ठेवून मस्त उकळून घेतलं आहे. हे बघा तुम्हाला तर्री दिसत आहे ना बाजूची, हे बघा मस्त दिसत आहे वरण, असं बघून तोंडाला पाणी सुटत आहे. आता गॅस केला आहे बंद आणि आता मी घेणार आहे सर्व करून. तर इकडं ताट वाढून घेतले, त्यामध्ये वरण घेतले आणि मस्त अशी भाकरी घेतली आहे सोबत आणि कांदा घेतला आहे सोबत. याला दुसरं कशाचीच गरज नाही, कांदा आणि भाकरी झाली ना की मस्त पोट भरते. यामुळे छान असं वरण चवदार होतं हे. आणि तीन ते चार वाट्या सहज कोणीही वरण खाईल, एवढं छान लागतं. हे बघा मस्त, आहा. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.